Saty Awaaz News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. उदासा शिवारात वाघाची दहशत, शेतमजुरांमध्ये भीतीचे सावट. उमरेड तालुक्यातील उदासा येथे गेल्या 2 दिवसापासून वाघाच्या हल्ल्यात एक वासरू व एक गाय गंभीर जखमी. नुकत्याच उमरेड तालुक्यातील भिवगड येथे वाघाच्या हल्ल्यात महिलेचा बळी गेला होता. त्यानंतर उदासा शिवारात विलास दरणे यांच्या शेतामध्ये 28 मे रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास वाघाने वासरावर हल्ला केला. तेथे अन्य जनावरे सुद्धा होती. शिवाय एक मजूरही घटनास्थळी होता. मजुराने जोराने ओरडला, तसेच जनावर यांनीही हंबरडा फोडला. या हल्ल्यात वासरू गंभीर जखमी झाला. दबा धरून बसलेल्या वाघाने पुन्हा 31 मे रोजी सायंकाळी 4 ते 5च्या सुमारास उदासा गावालगत असलेल्या तलावाजवळ गिरजाबाई उरकुडे यांच्या गायीवर वाघाने हल्ला केला. त्यात गाय गंभीर जखमी झाली. माहिती मिळताच गावातील नागरिक सुद्धा वाघ पाहण्यासाठी तलावाच्या दिशेने गेले. या सर्व प्रकारामुळे शेतमजूर घाबरला असून वन विभागाने योग्य उपाययोजना करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली. आपण पाहत होते Saty Awaaz News. आपल्या परिसरात काही घटना किंवा उपक्रम असेल तर ते आम्हाला कळवा, ते आम्ही आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.